नमस्कार आम्ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळाची ओळख करून देणार आहोत. मी प्रधान मा माझे नाव मोरो त्रिंबक पिंगळे. माझे काम राज्यकारभार चालवणे.
मी अमात्य. माझे नाव रामचंद्र निळकंठ मुजुमदार. माझे काम राज्याचा जमाखर्च पाहणे.
मी सेनापती हंबीरराव मोहिते. माझे काम सैन्याचे नेतृत्व करणे.
मी पंडितराव मोर मोर मोरेश्वर पंडितराव. माझे काम धर्मां धर्मांची कामे पाहणे.
मी न्यायाधीश. माझे नाव निराजी रावजी. माझे काम न्याय न्यायदान करणे.
मी सचिव. माझे नाव अण्णाजी दत्तो. माझे काम सरकारी आज्ञापत्रे पाठवणे.
मी मंत्री दत्तोजी दत्तोजी त्रिंबक वाकनीस. माझे काम पत्रव्यवहार सांभाळणे.
मी सुमंत. माझे नाव सुमंत त्रि रामचंद्र त्रिंबक डबीर. माझे काम परराज्यांशी संबंध ठेवणे.
धन्यवाद.